नमस्कार, मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. संध्याकाळचे सात वाजलेत आणि आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या समोर येत आहेत. मराठा आरक्षणाचं आंदोलन आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे, कारण मराठा आंदोलनासंदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे. ही बैठक सध्या दिल्लीमध्ये होतीये. मुख्यमंत्री मोदी आणि यांच्यामध्ये झालेली जी बैठक आहे त्यातनं खूप महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मोदींपर्यंत पोहोचवण्यात आलेत असं कळतंय. मुख्यमंत्र्यांनी मोदींना या सर्व मराठा आरक्षणासंदर्भात माहिती दिलेली आहे असं सुद्धा समजतंय. सध्या दिल्लीमध्ये एक महत्त्वाची बैठक होती, ज्यामध्ये जी बैठक स्वतः अमित शहा घेणार आहेत असंही कळतंय आणि त्याच पद्धतीनं सर्व महाराष्ट्रातले खासदार जे आहेत त्यांनाही बोलवण्यात आलंय. मात्र तत्पूर्वी मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांची भेट झाल्याचंही समजतंय. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडनं. प्रशांत, मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आहे मोदींसोबत असं कळतंय, काय महत्त्वपूर्ण बातचीत झाली आहे, काय काय महत्त्वाचे निरोप पोहोचवलेत पंतप्रधानांपर्यंत?
प्रज्ञा, खास करून जर बघितलं आपण तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या सात लोककल्याण मार्ग हे त्यांचं निवासस्थान आणि शासकीय निवासस्थान तिथे त्यांची बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये महत्त्वाचं जर बघितलं आपण तर या बैठकीमध्ये राज्यामध्ये ज्या पद्धतीने मराठा आरक्षण आंदोलन सुरू आहे, त्यानंतर तीव्रतेने ती हिंसक होत आहे, या संदर्भात पार्श्वभूमीवर चर्चा झाली आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे राज्यभरात आता हा मुद्दा कसा राज्य पातळीवर आणि खास करून पक्ष पातळीवर कसा हाताळावा या मुद्द्यावरती अमित शहा हे रावसाहेब दानवे यांचं जे पंडारा पार्क येथे निवासस्थान आहे, जे प्रदेशाध्यक्ष देखील आहे भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्या निवासस्थानी अमित शहा येणार आहे आणि ती बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये सर्व महाराष्ट्रातले खासदार उपस्थित राहणार आहे आणि या बैठकीला जे पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत चर्चा झाली त्याची माहिती देवेंद्र फडणवीस देण्याची शक्यता केली जात आहे. कारण की महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आपण तर आज ज्या पद्धतीनं सकाळपासूनच दिल्लीमध्ये मराठा आंदोलनाची धग पोचलेली आहे. एकीकडे शावा आंदोलनांनी जंतर मंतर आणि संसद मार्गावरती आंदोलन केलं, त्यानंतर याच मागणीवरती राज्यसभेमध्ये हुसेन दलवई जे आहेत खासदार त्यांनी देखील मराठा आंदोलनाचा मुद्दा उपस्थित केला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ओबीसी च्या संदर्भातलं जे विधेयक होतं, यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे अमित शहा हे सर्व खासदारांची बैठक घेणार आहे हे पंडारा पार्कमध्ये. यानंतर राज्य पातळीवर पक्षाच्या स्तरावरती काय करायची गरज आहे आणि सोबतच ज्या पद्धतीनं मराठा आंदोलक हिंसक झाला त्याला कसं शांत करता येईल या संदर्भात चर्चा सुरू आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने आश्वासन दिलं आहे की नोव्हेंबरपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीवर मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो निकाली काढू, तर त्यासाठी काय रणनीती हे मुख्यमंत्री आखता या संदर्भातली माहिती त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेली आहे आणि त्याच्या आधारावरती केंद्र सरकार कसं मदत करू शकतं या संदर्भात चर्चा झालेली आहे.
हम्म हम्म
आणि महत्त्वाचं म्हणजे या बैठकीनंतर अमित शहांच्या सोबत होणाऱ्या बैठकीमधून प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना एक विशेष प्रकारचा संदेश दिला जाईल की या मराठा आरक्षण संदर्भात कशा प्रकारे हाताळणी करण्याची गरज आहे. कारण की ज्या पद्धतीने Heena Gavit त्यांच्या वाहनावरती ज्यावरती हल्ला झाला आणि ज्यामध्ये त्यांनी जो मुद्दा देखील आज लोकसभेत उपस्थित केला त्यामुळे हा प्रश्न गंभीर चिघळलेला आहे. आता या मराठा विरुद्ध आदिवासी असे मोर्चे देखील निघत आहे.
नक्कीच
या सर्व पार्श्वभूमीवर राज्यातलं जे वातावरण आहे हिंसक होऊ नये या सगळ्या पार्श्वभूमीवर ही चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि या बैठकीला बहुतांश खासदार फक्त तीन खास तीन.
नक्कीच प्रशांत, तू आमच्यासोबत राहास. मात्र एक महत्त्वाची